त्याची माहिती देत आहेत. बोला.
आज आपण पाहिलं की झिरो शॅडो हा वर्षातून एक वेळेला हा दिवस या ठिकाणी होतो आणि अतिशय या ठिकाणी पंचगंगेच्या घाटाचा आपण या ठिकाणी दीपमाळ बघितली असेल किंवा ही मंदिरं पाहिली असतील तर त्याची रचना ही पूर्वी केलेली होती. या ठिकाणी दीपमाळीचा देखील झिरो शॅडो म्हणजे त्याची कोणतीही सावली खाली पडत नाही. त्याचबरोबरीनं जसा अंबाबाई मंदिरामध्ये किरणोत्सव होतोय, आता राम मंदिरामध्ये जसा किरणोत्सव होतोय, तसाच या ठिकाणी असणाऱ्या महादेव मंदिरामध्ये, या ठिकाणी असणाऱ्या सर्व मंदिरामध्ये देखील किरणोत्सव होतोय. अशी या मंदिरांची रचना आहे आणि हा प्राचीन आपला पंचगंगेचा ठेवा आहे. याच्याकडे आपलं थोडं दुर्लक्ष झालंय. आज या ठिकाणी त्याची जीर्णावस्था आहे, या घाटाची जीर्णावस्था आहे आणि याचं कुठंतरी संवर्धन व्हावं अशी आमची या ठिकाणी या दिवसाच्या निमित्ताने अपेक्षा आहे. पंचगंगा घाटाचं संरक्षण व्हावं, हा प्राचीन जो ठेवा आहे या मंदिराचं देखील संरक्षण व्हावं आणि हा जो पुरातन जे पूर्वीपासून आलेला आहे या दीपमाळा परत ही मंदिरं ही आपलं वैभव आहे आणि हे वैभव अखंडित राहावं अशी आमची या ठिकाणी या दिवसाच्या निमित्ताने अपेक्षा आहे.